श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जगात दुसऱ्याला हसणं खूप सोपं असतं, परंतु दुसऱ्यासाठी रडणं खूप कठीण आहे. समर्थ म्हणाले, दुसऱ्याला हसवणं किंवा आनंदित करणं सोपं आहे, पण त्यांच्या दुःखात जर आपण सहभागी होऊन त्यांच्यासाठी रडणं किंवा दुःख वाटणं हे आपल्यासाठी कठीण होतं. कारण हे वाक्य आपण प्रेम, सहानुभूती, आत्मजाणीव यावर भर देणार असतं. बोलायला खूप सोपं असतं, परंतु प्रत्यक्षात करायला खूप अवघड असतं. कारण दुसऱ्याला हसवणं म्हणजे आनंदित करणं. आपण बोलता बोलता एखादा मनुष्य किंवा एखादा व्यक्ती एखाद्या कोपऱ्यात बसलेला असतो, त्याच्या चेहऱ्यावर सारं काही टेन्शन असतं, चिंता असते. आपण त्या व्यक्तीला बोलायला जातो, आपल्या बोलण्याने जर त्याच्या चेहऱ्यावर हास्य येत असेल तर त्याला सुद्धा समाधान वाटतं आणि आपल्याला सुद्धा समाधान वाटतं. परंतु तीच व्यक्ती जर क्रोधाने, रागाने एखाद्या कोपऱ्यात जाऊन बसलेली आहे आणि आपण जर त्या व्यक्तीला तिथे जाऊन त्रास देण्याचा प्रयत्न केला, अजून काही भडकवण्याचा प्रयत्न केला, तर ती व्यक्ती आपलं ऐकणं जे आहे, बोलणं आहे, ते ऐकून घेईल का? नाही. कारण आपण सहजपणे दुसऱ्याला एखादा विनोद, जोक सांगू शकतो किंवा एखादा मजेदार किस्सा सांगू शकतो, गोष्ट सांगू शकतो, ज्यामुळे ते हसतील. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसणं म्हणजे खरी मित्रता आहे. परंतु दुसऱ्यासाठी रडणं हे त्याहून श्रेष्ठ आहे. कारण का? रडणं म्हणजे दुःख व्यक्त करणं. आपल्याला सुद्धा बघा, एखादी गोष्ट जर मिळाली नाही तर आपल्याला दुःख होतं, परंतु रडता येत नाही. आणि जर रडलो तर संपूर्णपणे हलकं वाटतं. जर कोणी आपल्याला बोललं तर बघा आपल्याला कसं तरी होतं, परंतु आपल्याला मनामध्ये ते शब्द लागलेले असतात. मग आपण ते दुसऱ्या व्यक्तींकडे शेअर करतो किंवा दुसऱ्या व्यक्तीकडे बोलून जातो, तेव्हा आपलं मन हलकं होतं. म्हणजे दुसऱ्यांच्या दुःखात जर आपण सहभागी होऊन त्यांच्यासाठी दुःख वाटणं हे अधिक कठीण असतं. आता त्यांच्या वाटेला सुख आहे, मग सुखाच्या वाटेला आपण जर गेलो तर आनंदच आहे, त्यांना सुद्धा आनंद आणि आपल्याला सुद्धा आनंद. परंतु दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हायचं आहे आणि दुःख वाटून घ्यायचं आहे, तिथे आपण जाणार नाही. तिथे जायला आपण अनेक प्रकारची कारणं देऊ आणि अशी कारणं देऊ घरात असताना सुद्धा आपण बाहेर आहोत. अशा प्रकारची कारणं, अशा प्रकारची बघा आपण त्यांच्यासमोर प्रश्न उभे करत असतो. मग यासाठी सहानुभूती, प्रेम आणि आत्मजाणीव आवश्यक असते, बरोबर की नाही? कारण सोपं काय आणि कठीण काय, समर्थांनी उत्तमाचा मार्ग दाखवला. या वाक्यात जर पाहायला गेलो, सोपं आणि कठीण दोनच शब्द आहेत ना, परंतु जर अर्थ पाहिला तर हसवणं हे सोपं आहे, ते चार अक्षरी आहे हसवणं, परंतु त्याचं उत्तर दोन शब्दात आहे, सोपं आहे. परंतु रडणं हे कठीण आहे, हे स्पष्ट करून दाखवलं. कारण बघा, आपण सहजपणे दुसऱ्याला आनंदित करू शकतो, त्यांच्या दुःखात आपण सहभागी होऊन त्यांच्यासाठी रडतो, त्यांचं दुःख आपण घेत असतो. परंतु जर तुमच्या मित्राला एखादं मोठं दुःख झालं असेल तर त्याला हसवणं सोपं असू शकतं का? बघा, पण त्याच्या दुःखात सहभागी होऊन त्याला समजावून घेणं आणि त्याच्यासाठी रडणं अधिक महत्त्वपूर्ण आहे. आपण समजून घेतलं पाहिजे की जगात दुसऱ्याला हसणं खूप सोपं असतं, पण दुसऱ्यांसाठी रडणं खूप अवघड आहे. कारण ज्याप्रमाणे आपण एखाद्याची मस्करी करत असतो, थट्टा उडवत असतो, चार चौघांमध्ये इज्जत घालवत असतो आणि चार चौघ मित्र असताना आपण जर एखाद्या मित्राला बोलून गेलो तर त्या व्यक्तीला सुद्धा राग येतो, कारण सर्वजण मला हसतायत.
माझी टिंगलटवाळी करतायत. कारण आपण दुसऱ्याला हसतो ते आपल्याला सोपं वाटतं. पण जर कोणी आपलीच कोणी मजाक मस्ती करत असेल, मग आपण कधी विचार करणार, पुन्हा या ग्रुपला आपण जॉईंट होणार नाही, पुन्हा या मित्रांची संगत आपण धरणार नाही. जर कोणी बघा एखादा कार्यक्रम असेल, आपल्याला आमंत्रण न देता आपण तिथे जातो. आनंदाचा भाग आहे, आनंदाचा कार्यक्रम आहे, जिथे बघा हळदी समारंभ आहे, साखरपुडा आहे, लग्न आहे. आपण काय विचार करू, अरे मित्राच्या सोबत चाललेलो आहे, आपल्याला आमंत्रण नसताना सुद्धा आपण गेलेलो आहे, त्यांच्या आनंदात आपण सुद्धा आनंदी झालेलो आहोत, सहभागी झालेलो आहोत. परंतु जिथे दुःख आहे, दुःखाचा प्रसंग आहे, तिथे आपल्याला फोन करून बोलवून आपण हजर होता येत नाही, आपल्याला हजर राहता येत नाही. कारण का? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर दुःखामध्ये आपल्याला खरं पाहता आपलं जीवन विस्कळीत होतं. दुःख जर आलं तर संपूर्णपणे आत्मविश्वास डळमळीत होतो, काय करावं ते सुचत नाही. परंतु दुःखातूनच खरं सुखाचा मार्ग प्राप्त होत असतो. जीवनाला खरा आनंद आणि जीवनाला खरी ओळख ही दुःखातूनच होत असते. बघा, दुसऱ्यांना हसवलं काय, दुसऱ्यांना रडवलं काय, परंतु आपण आपल्या जीवाला प्रत्यक्षपणे लावून घेत असतो की ही व्यक्ती मला बोललेली आहे, ती व्यक्ती मला बोललेली आहे, असं आपण लावून घेतो. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपलं जीवन कसं आनंदी होईल, दुसऱ्यांच्या दुःखात आपण सहभागी कसं होता येईल. अहो, त्यांच्या वाटेला एवढं मोठं दुःख असताना आपण त्यांच्या दुःखामध्ये का सामील झालो नाही, हा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. हाच जर प्रसंग आपल्यावर ओढावला असता, आपल्या घरच्यांवर ओढवला असता, जर ती व्यक्ती आपल्या मदतीला धावून आली नसती तर आपण त्यांना दोष दिला असता की नाही? नक्कीच दिला असता. उलट त्यांचं घर बंद केलं असतं, येणं जाणं बंद केलं असतं. म्हणजे विचार करा, मग त्यांच्यावर जी परिस्थिती ओढवलेली आहे मग आपल्याला सुद्धा तिथे जाणंच आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग का दिलेला आहे?
आपण हसलो पाहिजे. खरंच आयुष्यामध्ये आपण हसलो तर जीवनात आयुष्य पण वाढतं. परंतु रडून किंवा डाव ठेवून किंवा मनामध्ये राग ठेवून कधीच जीवन चांगलं जगता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दुनियेमध्ये आपण स्वतःसुद्धा हसलं पाहिजे आणि दुनियेलासुद्धा हसवता आलं पाहिजे. कारण हे सोपं आहे, परंतु दुसऱ्यासाठी रडणं आणि दुसऱ्यांना रडवणं यात भला मोठा अर्थ निघतो. दुसऱ्यांसाठी रडलं पाहिजे, परंतु दुसऱ्यांना न रडवता आपण आपल्या आयुष्यात स्वतःचं जीवन जगलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.